डोंगरी भागामध्ये ज्या पद्धतीने या सगळ्या शेतीमध्ये आपण सगळेजण काम करत असताना आपल्याला विशेषतः पावसाळी अशा येणाऱ्या रानभाज्या आहेत, यांचा कालावधी संपला की या रानभाज्या आपल्याकडे असत नाहीत. त्यामुळे याचा उत्सव करताना ज्या पद्धतीनं सरकारनं भूमिका घेतली की याचा रानभाजी महोत्सव करायचा, खरं तर केवळ रानभाजी महोत्सव त्या ग्रामीण भागात नाही तर तो जिल्ह्यात आणि राज्यात सुद्धा व्हायला पाहिजे आणि त्याची माहिती आणि महत्ती घेऊन लोकांनी सुद्धा याचा आस्वाद घेतला पाहिजे. अनेक औषधी गुणकारी, आरोग्याच्या दृष्टीनं अत्यंत पोषक अशा असणाऱ्या सगळ्या या सगळ्या औषधी अशा भाज्या आणि तेवढ्याच रुचकर आणि तेवढ्याच अत्यंत स्वादिष्ट अशा पद्धतीचं आपल्या सगळ्या जेवणाला, आपल्या सगळ्या आहाराला सुद्धा खूप चांगल्या पद्धतीनं एक उत्साह वाढवतील अशा पद्धतीच्या रानभाज्यांचा महोत्सव त्याचा अतिशय चांगल्या पद्धतीनं आपण सगळ्यांनी या ठिकाणी आज नियोजन केलंय. खरं तर ह्या सगळ्या भाज्या तुमच्या आणि आमच्या आयुष्यामध्ये जन्माला आल्यापासून लागल्यात. आपण सगळेजण लहानपणापासून कुरडीची भाजी खातोय, नालाची भाजी खातोय, भोपळ्याची भाजी खातोय, मेथीची भाजी म्हणजे त्यातल्या त्यात श्रीमंताची भाजी असं आम्हा सगळ्यांना वाटायचं, अशी सगळी परिस्थिती होती. काळ बदलला, वेळ बदलली, फास्टफूडचं जग आलं आणि मग या फास्टफूडच्या जगामध्ये या सगळ्या गोष्टींपेक्षा सुद्धा जरा नवीन पद्धतीनं आर्थिक सक्षमता झाली की माणसांच्या मनामध्ये जे जे सगळे विचार येतात आणि ते सगळे विचार आल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी बाजूला पडल्या आणि फास्टफूडच्या जगातल्या मग पिझ्झा आणि बर्गरकडे आपण निघालो. आज तुम्ही सगळेजण बघत असाल तर डॉक्टरकडे गेलात की तुम्हाला ते पहिला सांगतात की फास्टफूड बंद करा, पिझ्झा बर्गर बंद करा आणि पहिल्यांदा तुम्ही जे घरचं जेवण आहे ते जेवा. याच्या पाठीमागचं कारण असं आहे की आपल्या घरात जे काही आपण जेवतोय ते सात्विक आणि आरोग्यपूर्ण अशा पद्धतीनं आपल्या सगळ्या अवतीभोवती असणाऱ्या भाज्यांचा उपयोग करून कोणताही मसालेदार अथवा अनावश्यक अशा पद्धतीचा वापर करून ज्याचा आरोग्याला तोटा होईल अशा पद्धतीचं कुठलंही गोष्ट आपण घरातल्या सगळ्या एकूण आहाराच्या सगळ्या एकूण घरातल्या स्वयंपाकामध्ये करत नाही. आणि या सगळ्याचं अनन्यसाधारण महत्त्व बघितल्यानंतर जरी काळ बदलला, वेळ बदलले तरी सुद्धा जगात पूर्वीच्या काळामध्ये नाचणीची भाकरी ही प्रथम प्राधान्याची होती. मधल्या टप्प्यात ज्वारीची भाकरी आली, बाजरीची भाकरी आली, चपाती आली, चपातीनंतर मला वाटते आता अलीकडं फुलके आले, फुलक्यांबरोबर आता मैद्याची काय म्हणतो त्याला आपण रोटी आली. ह्या सगळ्या रोटीनंतर परत फिरून फिरून गंगावेश जसं म्हणतोय तसं आता आणि परत लोक आणि डॉक्टर सांगतात आणि आता अनेक लोक नाचणी शोधतायत आणि त्यामुळे नाचणीला महत्त्व आलं. नाचणीचं अनन्यसाधारण महत्त्व वाढलं, त्याच्यामध्ये असणारी पौष्टिकता, सात्विकता आणि आहारामधला त्याचा एकूण अत्यंत चांगला उपयोग या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर आजचा उत्सव हा केवळ फक्त उत्सव नाही तर आमच्या सगळ्या या रानभाज्यांचं मार्केटिंगसुद्धा व्हायला पाहिजे. आणि आता मास्तोळी सरांनी मला सांगितलं की याचा उपयोग जर आपण करून घ्यायचा झाला तर कोल्हापूर जिल्हा हॉटेल मालक संघटनेला सुद्धा आपण विनंती करू आणि या सगळ्या भाज्या ज्या आहेत त्या भाज्यांची त्यांच्याकडे दररोज अशा पद्धतीची एक स्पेशल डिश करायला सांगू. त्याचा फायदा असा होईल की आता एका बाजूला या भाज्या खायला शहरात कितीतरी पैसे असले तरी किती पैसे असलेल्या माणसाला मागून सुद्धा या भाज्यांचा आस्वाद घेता येणार नाही. आणि जर आमच्या कृषी विभागाच्या यंत्रणेच्या माध्यमातून आमच्या बचत गटाच्या टीमला जर त्यांनी समन्वय केला तर कोल्हापूर जिल्हा हॉटेल मालक संघ आणि आमच्या या सगळ्या कृषी विभागाच्या या सगळ्या महिला बचत गट यांच्या माध्यमातून एक उत्कृष्ट पद्धतीचं संयोजन होईल आणि लोकांना उत्कृष्ट चांगल्या पद्धतीच्या भाज्या मिळतीलच मिळतील आणि त्याचबरोबर आमच्या सगळ्या रानभाज्यांना सुद्धा मार्केटिंग मिळेल. या सगळ्याचा उपक्रम सुद्धा पुढच्या टप्प्यामध्ये आपण करावा. त्याच्यासाठी मालक संघाशी मीही बोलतो, आपणही बोला आणि त्या समन्वयाच्या माध्यमातून आपण एक चांगल्या पद्धतीचं काम सुद्धा आपण लोकांच्यासाठी करूया. विशेषतः सगळ्यांना ज्यांचे ज्यांचे नंबर आले त्यांचं अभिनंदन. खूप चांगल्या पद्धतीने मांडणी केली म्हणून तुम्हाला सगळ्यांना नंबर मिळाले.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.